बालदिनानिमित्त उमापूरमध्ये रुबल जिज्ञासा केंद्राचा शुभारंभ. बालदिनानिमित्त तालुक्यातील उमापूर येथे आदिवासी विद्यार्थ्यांसाठी शिक्षणाचा नवा अध्याय सुरू झाला. रुबल फाउंडेशनतर्फे स्थापन करण्यात आलेल्या रुबल जिज्ञासा केंद्र या शैक्षणिक सहाय्यता केंद्राचं उद्घाटन गावाचे उपसरपंच, ग्रामस्थ, मान्यवर आणि रुबल स्वयंसेवक यांच्या उपस्थित पार पडले. रुबल जिज्ञासा केंद्र हे उमापूर येथील आदिवासी प्राथमिक विद्यार्थ्यांसाठी मोफत चालवले जाणारे शाळेनंतरचं शिक्षण सहाय्य केंद्र असून मागील तीन महिन्यांपासून ते यशस्वीरित्या कार्यरत आहे. या उपक्रमातून विद्यार्थ्यांमध्ये शिक्षणाची गोडी निर्माण करणं, जिज्ञासा जागवणं, आत्मविश्वास वाढवणं आणि अध्ययनातील तफावत कमी करणं यावर भर दिला जातोय. उद्घाटन कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान उपसरपंच ओंकार गौतम यांनी भूषवलं. त्यांनी आपल्या भाषणात सांगितलं की रुबल फाउंडेशनच्या या उपक्रमामुळे आदिवासी विद्यार्थ्यांच्या शिक्षणाचा पाया भक्कम होईल. या चांगल्या कार्यासाठी ग्रामस्थ, स्थानिक नेतृत्वांचं पूर्ण सहकार्य मिळेल असं त्यांनी आश्वासन दिलं. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून राज्य शासन पुरस्कार प्राप्त शिक्षक दीपक उमाळे व आश्रमशाळेचे शिक्षक मनीष तडवी उपस्थित होते. रुबल फाउंडेशनचे संस्थापक संचालक डॉक्टर कुलदीप सिंह राजपूत म्हणाले, प्रत्येक आदिवासी बालकाला शिकण्याची, स्वप्न पाहण्याची आणि पुढे जाण्याची संधी मिळावी हा आमचा उद्देश आहे. रुबल जिज्ञासा केंद्र हे त्या दिशेनं एक अर्थपूर्ण पाऊल असून हा उपक्रम राष्ट्रीय शिक्षण धोरणाच्या तत्वांवर आधारित आहे. या उद्घाटन कार्यक्रमास उमापूर ग्रामस्थ, पालक, शिक्षक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन रुबल केंद्राचे शिक्षक रतन बिबोकार यांनी केलं.